दादा माझं मी हिंगोली जिल्ह्यातून बोलायलो हा तर माझं मी दहा जुलैला अमरावती नर्सरी मध्ये चिकूची झाड बुकिंग केली अच्छा समोरच्या व्यक्तींना देतो देतो म्हणजे पाठवायलोय गाडी लोड करायला लो, पाठवायले असं म्हणून एक पंधरा वीस दिवस घातले आणि नंतर म्हणले काय पुरवत नाही म्हणले गाडी लोड होईना नाही त्याच्या आम्ही रायगर फोन दोन म्हणजे त्याच्या पहिले आम्ही एका वर्षापूर्वी तिथून संत्रेस झाड आणली होती आम्ही तिथूनच आणले होते का नाही दुसरी नर्सरीतून ना तुन आणली होती पण त्या अमरावती मधून तिथून आणली होते सिंधू सेना घाट अच्छा अच्छा तर समोरच्या व्यक्ती समजा फोनवर वर बोलणं झालं त्यानं मला झाड गिड वगैरे दाखवली आणि आमचं पंचावन्न रुपये प्रति काडीनं ठरलं समजा प्रति रोपानं अच्छा किती टोटल किती अमाऊंट पाठवलं हो त्यांना त्यांना पाठवलं सर मी आठ हजार दोनशे पस्तीस रुपये आणि त्याचे पाच सातशे रुपये माझ्याकडे बाकी होते आणखी माझ इथं पोहचणी ना म्हणजे माझ्या माल पोहचलाय बाकीची रक्कम देऊन टाकायची त्यांनी मला असं सांगितलं की मला काय इथे आणायला परवडत नाही माल पाठवायला तुम्ही इथे येऊन घेऊन जा काय पुरत नाही येऊन घेऊन जायला पुरत नाही तुम्ही नसाल तुम्हाला परवडत तर माझे मला पैसे रिटर्न पाठवा पाठवतो पाठवतो म्हणता म्हणता एक दीड महिना झाला साहेब आता अच्छा अध्या काही पैसे त्यांनी पाठवले नाही आता फोन पण उचलत नाही मला तर समोरच्या व्यक्तीचा नंबर वगैरे सगळं तो तुम्ही त्यांचा नंबर तुम्हाला तुम्ही जाऊन घेतला होता तिथून नाही दादा माझ्या माझ्यावरती शेतकरी शेतकरी अमरावती ग्रुप आहे आपल्या व्हॉट्सअपला त्यांच्याकडून ते ग्रुपला म्हणजे झाड विक्रीसाठी असं प्रत्येक नर्सरीवाले टाकतात ते निखिल टेटू सर करून घेतला होता मी अच्छा आणि पाठवले फोन पेद्वारा पे सर फोन पे अच्छा असतील ना पैसे पाठवते आणि आहे ना सर सर्व आहे आपलं ठीक आहे नाव काय त्यांचं त्यांचं नाव मोहित आटाव अच्छा आणि तुमचं माझं नाव एकनाथ कोरडे अच्छा त्यांचं नाव कोणतं ते अमरावती सेंदुरसेन आघाडचे ना अमरावती जिल्हा सेंदुरसेन नगर आणि तुम्ही आपण मुंबई जिल्ह्याचं आहे नवलगाव ठीक आहे मला व्हॉट्सअप त्यांचा नंबर आणि हे पाठवून द्या क्रिकेट पाठवून हे व्हॉट्सअप नंबर आहे का सर आपला हो आहे हाच नंबर आहे सर काय नाव फिट करू सर विशाल भंडारे विशाल भंडारे ना ठीक आहे सर पाठवा हॅलो काय का हा बोला कोण बोला विशाल भांडारे बोलतो टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य आपल्याकडे कम्प्लेट आली आहे एक को एकनाथ कोरडे यांच्याकडनं तुम्ही आठ हजार आठ हजार दोनशे पस्तीस रुपये घेतलेले आहेत ना नरसिंगचे झाड बरोबर बरोबर पैशाचा त्यांचा सर पेमेंट करणार आहे सोडस अडचणी पेमेंट करणार आहे त्यांचं अच्छा कधी होईल त्यांचं पेमेंट दहा दिवस भेट द्या म्हणजे दहा दिवसामध्ये करून देतो दहा दिवस ते मला बोलले होते सोबत बोलणं झालं होतं आधी देतो ना काय हो सर तुम्हाला पेमेंट दे हा सर पण थोडा इश्यू थो झाला होता थो थोडा थो कंपनीचा त्याच्यामुळे टाकून देतो तुम्हाला सर त्यांना कॉल करून देईल तुम्हाला हा किती दिवसामध्ये होईल आठ दिवसामध्ये होईल ठीक चाल